नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आपल्या गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये आज सहभागी झालेले आहेत ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय अजित जगताप. खरं तर सातारा जिल्हाधिकारी परिसरामध्ये आम्ही आहोत आणि इथं नुकतंच पोलीस चौकी शेजारी एक शेततळ आपल्याला झाल्याचं एक चित्र, प्रतिकात्मक चित्र पाहायला मिळालं. यावरती ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप यांनी अत्यंत मार्मिक अशी टिप्पणी केलेली आहे.
नमस्ते. आता आपण जी उभं राहिलेलो आहे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचं शेततळे जे आहे त्या शेतात शेततळे पीक उजळे असा जो आहे तो खरं म्हणजे शेतकऱ्यांना जीवनमान उंचावण्यासाठी योजना आहे. पण सुदैवानं काही वेळेला आपण म्हणतो ना की गव्हाबरोबर किडे बी रगडले जातात, पण तशाच पद्धतीने आता सातारा जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या शेजारी ही जी पोलीस चौकी आहे त्या ठिकाणीच आता हे शेततळं निर्माण केलेलं आहे. हे नैसर्गिक शेततळं आहे आणि या शेततळ्याकडे खरं म्हणजे प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे डास मच्छर यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. त्यामुळे इथे शेततळे नाही तर हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात चिखल आणि पाणी साचल्यामुळे आपण म्हणतो ना चिखलात कमळ उगवते, तशा पद्धतीने चिखलात खरंच खरं कमळ उगवलेलं आहे. या बाजूला आहे 100% मतदान करा, कारण आता आपल्या सातारा जिल्ह्यात 8चे 8 आमदार हे महायुतीचे आहेत आणि हे महायुतीचे आमदार असताना फक्त शेततळेच आपण शेतात बांधत नाही तर शासकीय कार्यालयाच्या आवारात सुद्धा शेततळं आणि पार्किंग व्यवस्था होत आहे. माझी फक्त अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, एक मानवता भावनेतून जर या ठिकाणी जर काय जर मुरुम वगैरे टाकला तर वयोवृद्ध किंवा महिला इथं घसरून पडणार नाहीत. आणि विशेष म्हणजे ज्या पोलिसांबद्दल प्रत्येकालाच एक सहानुभूती असते, आपुलकी असते, इथे बंदोबस्तात असताना या ठिकाणी जे मच्छर आणि डासचे त्यांना त्रास होतो का नाही, की जे आपला बंदोबस्त करतात पण त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी या ठिकाणी स्वच्छता निर्माण करावी ही माफक अपेक्षा आहे. हे काही जास्त सभा सांगण्याचं पावसाळी अधिवेशन आहे आणि पावसाळी अधिवेशनामध्ये आता सध्या अनेक प्रश्न निर्माण केले जातात, प्रश्न उपस्थित केले जातात, पण ज्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्ह्यातली लोकं येतात तिथं ही अशी अवस्था आहे. या शेततळ्याला तरी न्याय द्या आणि याला जर मिळालं तर 100% अनुदान द्या शेततळ्याला, हीच मागणी आहे.
नुकतंच पोलीस चौकी शेजारी एक शेततळ आपल्याला झाल्याचं एक चित्र, प्रतिकात्मक चित्र पाहायला मिळालं. यावरती ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप यांनी अत्यंत मार्मिक अशी टिप्पणी केलेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे राज्यामध्ये सुद्धा ही परिस्थिती आलेली आहे. ओला दुष्काळ जाहीर करावा का असा एक प्रश्न उपस्थित झाला आहे.
नाही, खरं म्हणजे शेतकरी एक 2 महिन्यापूर्वी तयारी करतो, बी बियाणे खत वगैरे घेऊन येतो आणि ते घेऊन आल्यानंतर एक प्रतीक्षा असते की पाऊस पडल्यानंतर काय त्याच्यानंतर आपल्याला पेरणी करायची आहे वगैरे, त्याची सर्व तयारी करत असताना अचानक अवकाळी पाऊस झाला आणि होत्याचं नव्हतं झालं. वास्तविक पाहता एवढं नैसर्गिक कोप झालेलं आहे की एक आश्चर्य असं आहे की शासकीय अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की पंचनामा करायला जावा, तर त्यांनी सांगितलं की गावात जायला जे रस्ते आहेत त्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळं तिथं जाता येत नाही. एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस पडलाय, पण पंचनाम्यासाठी त्यांना जास्त पाऊस वाटतोय, पण ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी त्यांना पाऊस वाटत नाही, याचं नवल वाटते.
पाऊस
आणि सर्वात मोठा दुष्काळ ओला दुष्काळ नाही, ते विरोधी पक्षाचा बी दुष्काळ आहे सातारा जिल्ह्यामध्ये. अन्यथा विरोधी पक्षाने जर ताकदीने जर प्रश्न मांडून धसास लावला असता तर कदाचित आतापर्यंत ओला दुष्काळ जाहीर झाला असता. पण दुर्दैवाने काय झालेलं आहे की सक्षम विरोधी पक्ष नसल्यामुळे आज आपल्याला राजकीय दुष्काळ भोगावा लागत आहे. हे असं का घडते? आज आपण जर निकष, अरे निकष काय आहे निकष की त्याची काय नाही, आता ते व्हेंटिलेटर लावलेलं आहे आणि मशीन चालू आहे, म्हणजे तो माणूस धडधाकट आहे का? तर तो काय की ते व्हेंटिलेटर काढले की तो मरणारच ना. तसा हा प्रकार आहे. ओला दुष्काळ जाहीर झाला की प्रत्येकजण श्रेय घेणार, हा पत्रकबाजी निघेल बघा यांच्या प्रयत्नामुळे ओला दुष्काळ जाहीर झाला. तर त्या पत्रकबाजीवाल्यांना एवढं सांगायचं की निदान काहीतरी आता करा, नाही तर निघाल्यानंतर काय तुमचं आहेच ना. काय एखादी भिंत पडली तर म्हणत नाही की माझ्यामुळं भिंत पडली, पण उभी राहिली की म्हणणार आमच्यामुळे उभी राहिली.
खरं तर तालुक्याच्या अनुषंगाने, सातारा शहराच्या अनुषंगाने जर विचार केला तर आपण त्याच्यावरती वृत्तांकन केलं होतं की खरं तर तहसीलदार देता का तहसीलदार हे आपलं वृत्तमालिका केली होती आणि ती अतिशय गाजली होती. की ज्याचाच सूर पकडत गुरुच्या बातम्यांनी देखील तो पुढे विषय आणला होता. तर आत्ता तहसीलदारांची रिकामी खुर्ची तिथं अधिकारी आले, काय सांगाल या अनुषंगाने?
नाही, काय माहिती आहे काय की तुम्ही प्रयत्न केला, सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर साहेबांनी प्रयत्न केल्यामुळे किमान या सातारा जिल्ह्यातील जे काही 128 240 जी काही गावं वाड्या वस्ती आहेत तिथल्या लोकांना आता तहसीलदार मिळाल्यामुळे जे काही पेंडिंग होते थंब वगैरे लावून आता कामकाज गतीने चाललेलं आहे. तलाठी मंडळ अधिकाऱ्यांचं काम सोपं झालेलं आहे. हे काम गेले 2.5 महिने बंद होतं, आता त्याचे काय आपल्याला फार विश्लेषण करायचं नाही.
बरोबर.
आज शेवटी एवढंच आहे की सत्ताधाऱ्यांना एखाद्या विकास योजना राबवण्यापेक्षा बदलीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि त्याच्यामुळं कुणाला आणायचा आणि कुणाला पाठवायचा या सर्व ह्याच्यामध्ये 2.5 महिन्याचा कालावधी गेलेला आहे.
नक्कीच. आज आपण खरं तर प्रतिकात्मक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर असलेल्या पोलीस चौकी शेजारी आपण एक आगतिकता मांडलेली आहे. राज्यामध्ये ओला दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे, एक खरीपाचा अख्खा हंगाम गेल्याची परिस्थिती आहे, शेतकरी हतबल ठरत आहे. या अनुषंगाने काय सांगाल?
आता शेतकऱ्याची तर अवस्था बिकट झालेली आहे. एका बाजूला पीक कर्ज विमा योजनेचं रक्कम मिळत नाही. आता या आकडेवारीचं काय सर्वे कुणी बी आकडेवारी देते, आकडेवारी छापून बी आणते, दाखवते, पण परिस्थिती अशी आहे की आज घेतलेल्या पीक कर्जाला काय पेरणीच झाली नाही तर पुढे उगवणार कसं आणि तुम्हाला रिटर्न फंड कसं देणार?
बरोबर.
हा बी काळजीत शेतकरी आहे. आता प्रत्येक जण आता शेतकरी संघटना तर ढिगाण आहे. काय वेळेला कसं होतंय की उसाला दर तर मिळालाच नाही, काय कुठं आंदोलन नाही, काय नाही, सर्व अगदी म्हणजे काय आहे की आपण ते आडगळीत टाकलेले जे काही वस्तू असतो ते आडगळीत टाकतो, तसा प्रकार झालेला आहे.
हा,
सर्व प्रश्न आडगळीत टाकलेले आहेत. आता फक्त कौतुक एकमेकांचं करायचं, याच्या पलीकडे काही राहिलेलं नाही.
खरं तर अधिवेशनामध्ये महत्वाचा असा मुद्दा अधोरेखित झाला विषयाचा सत्ताधाऱ्यांकडून की गुटखा संदर्भात हा विषय चर्चेला आलाय की नेमकं ह्या मुद्द्यानं आता काय कारण असावं हा चर्चा करण्याचा मुद्दा.
आता सर्वात मला महायुतीतील आपल्या जिल्ह्यातल्या आमदारांचं मनापासून कौतुक का करावे वाटते की विरोधी पक्षाचे जे रिक्त पद आहेत ती त्यांनी भरलेले आहेत आणि विरोधी पक्षाची रिक्त पदं भरून त्यांनी ती जबाबदारी घेतली की आम्ही सत्तेत जरी असलो तरी जनतेसाठी आम्ही भांडतोय.
हा,
आणि विशेष आता मला तर असं वाटतंय की आता आमच्या एका मित्रांना सांगितलं की आता विरोधी पक्षाच्या जिल्हा अध्यक्ष पदासाठी मी भाजपमध्ये काही इच्छुक आहेत आणि त्यांना सांगितलं तुम्ही ती पद घ्या, नुसतं विरोधी पक्ष म्हणून तुम्ही नाही तर ते बी पद घ्या. आता विरोधी पक्ष राहिलेला नाही, त्यामुळं आपल्याला वाटते ना ओला दुष्काळ एवढा मोठ्या प्रमाणात आहे की आपल्याला इथपर्यंत पाणी आलं तरी ओला दुष्काळ ते जाहीर करणार नाहीत, कारण लोक सुखी आहेत, आपण वेडे वेडे आहेत आणि त्यामुळे आपण प्रश्न मांडतोय असं वाटतंय.
निश्चितच खरं तर प्रतिकात्मक चर्चेमधनं सुरू झालेला अत्यंत महत्वाचा असा विषय होता की ज्या अनुषंगानं साताऱ्यातील खरं तर आपल्या सुरक्षेसाठी इथं पोलीस बांधव आहेत, आज त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय.
प्रचंड ऐका, मच्छर आणि डासमुळे ते बिचारांना म्हणजे एवढं ते शर्ट असतो, इथून तर काय करत असतील, इथं मानाला वगैरे गांधी वगैरे उठतात त्यांना, त्या बिचारांना काय आहे म्हणजे त्यांना काय अंदमान निकोबारला जी शिक्षा भोगायला लागत होती कैद्यांना, ती इथं पोलीस बंदोबस्त असताना शिक्षा भोगायला लागते.
अशा परिस्थिती
पण हे काय की पोलिसांची युनियन नाही, पोलिसांना स्वतःचं दुःख मांडता येत नाही आणि दुःख मांडता येत नसल्यामुळं कसं होतंय की आपण म्हणतो ना की पोलीस म्हणजे बाबा काय त्यांनी फक्त रक्षणच करायचं जनतेचं, मग त्याच्या आड मग काय होतं की आपण पोलिसांना टीका टिप्पणी करायला बरेच मुद्दे आहेत, पण त्यांची बाजू घेतली पाहिजे.
त्यांचे प्रश्न मांडतायत, त्यांच्या बाजू मांड.
आता पोलिसांची बाजू घ्यायची म्हटलं की लोकांना लगेच आट्या पडतात, हा पोलिसांची बाजू घेतलं बाकीचे धंदे दिसत नाहीत का? समाजामध्ये जे आहे त्याचा समाजाचा आरसा म्हणजे पोलीस आहे.
खरं तर याआधी सुद्धा Guruchya batmyanमध्ये ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप यांनी याच पोलीस चौकीला उभारल्यानंतर खरं तर शौचालयासाठी जाण्यासाठी सुद्धा इथं पाण्याची व्यवस्था नव्हती आणि त्या संदर्भात निर्भीडपणानं हा मुद्दा अधोरेखित केला होता आणि सन्माननीय पालकमंत्र्यांनी तात्काळ या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करा, म्हणजे बिला वाचून ते थटलं होतं प्रकरण, पण तुमचा त्याच्यामध्ये पाठपुरावा होता, हे महत्वाचं आहे.
म्हटलं तर बरोबर आहे. नाही हे काय की नाही, त्याच्यापेक्षा पालकमंत्र्यांनी खरोखर चांगलं काम केलं. पण एक विनोदानं सांगायचं झालं तर त्यांनी आता असं सांगितलंय की चौकीत बी पाणी आहे आणि बाहेर बी पाणी आहे.
<laughs> खरं तर ही निसर्गाची किमया कशी असते पहा. आता एकूणच आषाढी वारीच्या अनुषंगानं संपूर्ण यंत्रणा खरं तर तिथं मशगूल आहे आणि सातारा शहरातील अत्यंत महत्वाचं असं जिल्ह्याचं ठिकाण असलेल्या कार्यालयाच्या बाहेर अशी परिस्थिती असल्याचंच खरं तर आपण एक निदर्शनास आणून दिलेलं आहे. खरं तर शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, आता एकूणच सत्ताधारीच खरं तर विरोधकांचे प्रश्न मांडतायत असं एक चित्र आपल्याला दिसतं. राज्यामध्ये एकूणच लेक लाडकी बहिणीच्या अनुषंगानं जो खरंच विरोधकांनी सुद्धा त्यांना कोंडी करण्याचा प्रयत्न केला, शासकीय कामांची बिलं रखडलेली अशा अनेक ठेकेदार सुद्धा हेलपाटे मारतायत असं चित्र आहे, काय सांगाल या अनुषंगाने?
आता शेवटी जर मला जर एखादा लाभ मिळत असेल तर मी तो लाभ नक्कीच घेणार, पण जी तपास यंत्रणा आहे, माझे जे कागदपत्र तपासणी करतात, तर शासकीय कामात कुचराई केल्याबद्दल त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे अशी माझी मागणी आहे.
नक्कीच. आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो की खरं तर गुटखाच्या महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा खरं तर आपल्या इकडे सुद्धा येतोय, सर्वत्र येतोय, असा प्रश्न विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांनी आज विधी अधिवेशनामध्ये उपस्थित केलेला आहे. या अनुषंगाने काय सांगाल की खरंच सातारचं अन्न औषध प्रशासन इतकं अकार्यक्षम आहे, पोलिसांच्याकडून कारवाई होत असतात, मग या सगळ्या गोष्टी थांबणार कधी किंवा नेमकं काय सांगाल एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून?
आपला सातारा जिल्हा हा व्यसनमुक्तीचा जिल्हा आहे. या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन होतं, व्यसनमुक्तीचं निर्मूलन होतं. त्या जिल्ह्यामध्ये गुटखा बंद आहे तर 100% गुटखा बंद आहे. आपण काय म्हणतो की ज्या ठिकाणी लिहिलं असतं की इथं दारू पिण्यास सक्त मना आहे, तिथं नेमकं चकना आणि वीजचं ग्लास मिळतं. याचा अर्थ काय होतो की तुम्हाला हे लायसन्स आहे, तुम्हाला कुठं मिळते तर इथं लिहिला बोर्ड बघायचा, दारू पिण्यास सक्त मना आहे, तिथं तुम्हाला दारू पिण्यास मिळते. तशा पद्धतीने गुटखा बंदी आहे. आज सर्वत्र गुटखा मिळतो, अगदी कॉलेजच्या गेटपासून ते आता आपण ज्या ठिकाणी इथं थांबलोय, आता काही लोकांनी माझ्यासमोर गुटखा आणून इथं खाल्ला, गेले पण निघून. तर हे जे गुटखा दारू बिंदू आहे हे बंधन आहे, तर हे चालू आहे, हे दाखवण्यासाठी बंदी फक्त विरोधी अर्थाचा आता घेण्यासारखी परिस्थिती झालेली आहे.
नक्कीच. खरं तर गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप यांनी आपल्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्या. सातारा शहरातील जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या एका पोलीस चौकी बाहेर सुरक्षा रक्षकांची काय आरोग्याच्या दृष्टीने हेळसांड होते हे मांडण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये आणि एकूण राज्यामध्ये ज्या पद्धतीनं अधिवेशनामध्ये विषय गेला, चर्चेला जातोय, त्याबद्दल देखील ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप यांनी भाष्य केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज शेतकऱ्यांची एक अगतिकता काय आहे हे देखील त्यांनी आपल्या नेहमीच्या टिप्पणीनं सांगून दिलं. खरं तर अजित जगताप हे नेहमीच गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये आपल्याला मोलाचा वेळ देत असतात, त्याबद्दल आज त्यांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल मी
मी ऐका, बरं झालं तुम्ही विषय काढला म्हणून. आज पावसाळी अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये बघा एक तारांकित प्रश्न असतात, शून्य प्रहाराचे प्रश्न असतात, लक्षवेधी असते, प्रश्न उत्तराचे तास असतात.
हो.
या सर्व प्रश्नांच्या बाबत पत्रकार तिथले जागरूकतेने बातम्या देतात. पण अलीकडे काय जातात, आमदार भाषण करतो, त्याचे PA त्या भाषण लिहून देतो, ते छापून येते. त्यामुळं तारांकित कुठला, लक्षवेधी कुठला, स्थगन प्रस्ताव कुठला, काहीच सामान्य वाचकांपर्यंत ते जात नाही.
स्थगन.
पूर्वी जात होतं, हे मला खुलासा करावा लागत आहे.
नक्कीच. खरं तर तुम्ही खूप वेळ दिलात आणि महत्वाचे प्रश्न आपल्या समवेत आपल्या प्रेक्षकांपुढे मांडले, त्याबद्दल गुरुच्या गप्पा परिवारातर्फे आपला आभार.
धन्यवाद, आभार आहे. आमच्या सचिन सापकेचे मनपूर्वक आभार आहेत. धन्यवाद.